आमच्या कार्यकर्त्यांचं काय म्हणणं आहे?
दोनशे चौदा Pune cantonment विधानसभा मतदारसंघाचे अधिकृत उमेदवार महेश जगताप उर्फ महाराज यांनी बहुजन समाज पार्टीचे हत्ती चिन्ह चिन्हावर निवडणूक लढत आहे आणि बहुमताने विजय होईल मी आशा बाळगतो. जय भीम, जय भारत.
ही आशा तर सगळ्यांनाच आहे की महाराज यावेळेस नक्की निवडून येतील. त्याचं कारण असं आहे की जो बहुजन समाज आहे, पार्टीचंच नाव आहे bahujan samaj party, आणि बहुजनांचा वाली कोण आहे? बहुजनांना सहज अवेलेबल होणारा, सहज त्यांच्या हाताशी लागणारा, सहज त्यांच्याशी बोलणारा असा नेता कोण आहे? तर एकच नेते आहे, ते आमचे महाराज. त्यांच्याकडे आम्ही बघित बघतो, त्यांच्याकडे मोठ्या आशेने बघतोय. तर आमचे काही कार्यकर्ते आहेत, तुम्ही काय सांगाल महाराजांबद्दल?
मी बहुजन समाज पार्टीचा एक तर चाळीस वर्षापासून काम करत आहे आणि आत्तापर्यंतचे जेवढे उमेदवार आमच्यात होऊन गेले त्या सर्वांपेक्षा महाराज एक नंबर आहे. कारण का झोपडपट्टीत राहणारा माणूस आहे, त्याला सर्वांचे सुख दुःख माहीत आहे. तो या ठिकाणी कॅन्टोन्मेंट विधानसभेमध्ये बहुजन समाजाच्या किंवा इतर समाज पण आपल्यामध्ये झोपडपट्टीत राहत आहे, तर एस आर एच्या माध्यमातून पहिला प्रश्न आम्ही पाचशे स्क्वेअर फूट घरं देण्याचा प्रयत्न करू, जे बहनजीने उत्तर प्रदेशमध्ये कांशीराम साहेबांच्या नावाने देऊन करून दाखवलं. आम्ही एकतर बोलत नाही, कुठल्या गोष्टी करून दाखवतो. ज्यांना काही अनुभव घ्यायचे असतील त्यांनी उत्तर प्रदेश फिरून यावं. ज्या ठिकाणी रामाचं राज्य आहे त्या ठिकाणी फुले शाहू आंबेडकर गाजवून दाखवलेले आणि चार वेळेस मुख्यमंत्री झालेले आहेत.
क्या बात है,
आणि ही संधी आता आपल्याला बहिणीच्या आशीर्वादाने महाराज आपल्याकडे आता एक नंबर उमेदवार आहे. किती ताकद लावली तर जे मागं एक वक्ता बोलून गेला की तुमच्याकडं मोहळ आहे, मारणे आहेत, आमच्याकडे हे आहे ते आहे, तर आमच्याकडे बाबासाहेबांचं संविधान आहे. आणि ज्या संविधानामुळं उत्तर प्रदेशमध्ये भै- राजू भैयासारख्याची जिरवली, हे तर कशातच जमाना आहे.
क्या बात है, क्या बात है,
त्याच्यामुळं आम्ही संविधान मानतो आणि बहीणजी संविधानावरतीच चालणार आहे. त्याच्यामुळे आपले सामाजिक प्रश्न तर सोडणारच आहे, पण संविधान सर्वात महत्वाचं आहे आणि संविधान वाचवणं हे आमचं उद्दिष्ट आहे. त्याच्यासाठी महाराज प्रयत्न करतायत. आपले सर्व कार्यकर्ते त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे आहेत आणि इतर समाजही आमच्याशी आता जुळत आहे. कुठलीही अपेक्षा न ठेवता या समाजातले लोक आमच्याकडे येत आहे. महाराजांकडे असं दोन मिनिटं बी भेटत नाही त्यांना भेटायला, एवढे लोक जमा झालेले आहेत आणि आम्ही तेवढ्यातनं वेळ काढून आज ही मुलाखत देत आहे. आमचे लोक फोन करतायत, महाराज तुम्ही कधी येत आहे कधी येत आहे. पण हे बी महत्वाचं आहे, समाजापर्यंत पोहोचणं महत्वाचं आहे. आणि जरी आम्ही प्रत्येक घरापर्यंत पोहोचलो नाही तर मीडिया मार्फत आम्ही प्रत्येक प्रत्येक घरामध्ये पोहोचू आणि महाराजांना विजय करण्यासाठी तन मन धनाने प्रयत्न करू. एवढं बोलून मी माझे शब्द थांबवतो. जय भीम, जय बुद्ध, जय भारत.
क्या बात आहे. अगदी खरोखर अगदी अगदी योग्य मुद्दा यांनी मांडलेला आहे. कारण आज संविधान, ज्या संविधानामुळे तुम्ही आम्ही सर्वजण गोरगरीब याच भागातले नाही, संपूर्ण देशाचे गोरगरीब ताट मानेने जगू शकतात, ते फक्त आणि फक्त अ, परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या संविधानामुळे. आणि तीच परंपरा, तीच गोष्ट पुढे घेऊन आपण चाललेलो आहे आणि हे सगळे कार्यकर्ते त्याच्याचसाठी आज महाराजांच्या सोबत आहे. आणखीन एक कार्यकर्ते आहेत जे सतत महाराजांचा खंद कार्यकर्त्यांमध्ये त्यांचं नाव मोडलं जातं, नेहमी महाराजांबरोबर असतात, तसे आमचे सहकारी आहेत. मी त्यांच्याशी बोलणार आहे.
जय भीम. सर्व महापुरुषांच्या विचारांना प्रथम अभिवादन. आज आपण महाराष्ट्राच्या राज्याच्या विधानसभेच्या निवडणुकांना या ठिकाणी सामोरं जातोय आणि हे सामोरं जात असताना आमच्या पुणे कॅन्ट पुणे कॅन्टोन्मेंट विधानसभेचे आमचे अधिकृत उमेदवार आदरणीय महेशजी जगताप साहेब यांना पक्षांना जी अधिकृत उमेदवारी दिली त्या उमेदवारीचं आम्ही सर्व बहुजन समाज पार्टीच्या वतीनं स्वागत केलंय. त्यांना मनापासून साथ देऊन पुणे कॅन्टोन्मेंट विधानसभेतून निवडून आणण्यासा आणण्यासाठी आम्ही रात्रंदिवस आम्ही कष्ट करून आम्ही त्यांच्या पाठीमागे उभे आहोत. बंधूंनो, पुणे कॅन्टोन्मेंट विधानसभा हा तसा राखीव मतदारसंघ आहे आणि या मतदारसंघामध्ये आतापर्यंत जे भारतीय जनता पार्टी असो किंवा राष्ट्रीय काँग्रेस असो यांचे जे उमेदवार आहेत ते नेहमीचे तेच चेहरे आहेत. त्यामुळे आपल्याला मी ठासून सांगू शकतो की विधानसभेतील जनता ते ते चेहरे बघून कंटाळलेली आहे. त्यामुळे बहुजन समाज पार्टीने असा निर्णय घेतला की झोपडपट्टीमध्ये राहणारा, मनमिळाऊ वृत्तीचा, लोकांच्या हाकेला धावणारा असा महेश जगताप उर्फ महाराज या उमेदवारांना पक्षाने उमेदवारी दिली आणि खरोखर पुणे कॅन्टोन्मेंट विधानसभेमध्ये बहुजन समाजाचे जे काही प्रश्न असतील त्या प्रश्नांची जाण असणारा एक खंदा कार्यकर्ता, कोणी हात केलं तर हात वर करून, हात मिळवून, गळे गळा भेट घेऊन चालणारा हा व्यक्ती याला आम्ही विधानसभेमध्ये शंभर टक्के पाठवणार आहोत. लोक वैतागलेले आहेत इतर पक्षांना, कारण त्यांचं तेच तेच राजकारण, गडबाजी आपल्याला तर माहिती आहे. एक एक पक्ष फुटून चार चार पक्ष झाले. उदाहरणार्थ राष्ट्रवादी काँग्रेस असो, शिवसेना असो, भाजपाने गळा टाकून गळे टाकून त्यांचं कशी वाट लावलेली आहे. परंतु आमचा जो पक्ष आहे बहुजन समाज पक्ष, हे राष्ट्रीय अध्यक्ष आहे बहन कुमारी मायावती, हे ते नेतृत्वाची धुरा सांभाळत आहेत. तर त्यांच्या विचारांना आपण विधानसभेमध्ये पाठवून आपल्या बहुजन समाजाची सेवा करणं, त्यांचे प्रश्न सोडवणं आणि भारताचं संविधान जे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी निर्माण केलं त्या संविधानाचं राज्य पुणे कॅन्टोन्मेंट विधानसभेमध्ये यावं यासाठी आमचे
उमेदवार महेशजी जगताप हे पूर्णपणे काम करणार आहेत. तर जनतेला कॅन्टोन्मेंट विधानसभेमध्ये राहणाऱ्या सर्व मतदारांना मी आवाहन करतो की आपण या तळागाळातील उमेदवाराला साथ देऊन खरी सेवा करणारा व्यक्ती म्हणून महेश जगताप यांना आपण विधानसभेत पाठवावं. आणि यासाठी येणाऱ्या रविवारी सतरा तारखेला दुपारी बारा वाजता बहन कुमारी मायावतीजी या महेश जगताप साहेबांच्या प्रचारासाठी मोठी जाहीर सभा घेणार आहेत. ती जाहीर सभा येरवडा मेंटल कॉर्नरच्या मैदानावर आयोजित केलेली आहे. तर या सभेला विधानसभेतील बहुजन समाजातील नागरिकांनी, महिलांनी, तरुणांनी या रविवारच्या दिवशी कामाला सुट्टी असल्या कारणानं सर्वांनी या सभेला हजर राहून, हजारोच्या संख्येनं हजर राहून आपल्या बहुजन समाज पक्षाचे हात मजबूत करावे, महेश जगताप उर्फ महाराज यांचे हात मजबूत करावे व त्यांना आशीर्वाद देऊन महेशजींचे विचार ऐकून आपण महाराज यांना विधानसभेत पाठवावं असं मी या ठिकाणी पक्षाच्या वतीनं व महाराजांच्या वतीनं आवाहन करतो आणि इथंच थांबतो. जय भीम, जय भारत.
असं म्हणतात मित्रांनो की काळाची गरज आहे, नियम आहे, काळा काळाचा नियम असतो की चेंज असायलाच हवा, चेंज व्हायलाच हवा. आणि खरोखर या भागामध्ये जे प्रस्थापित आधीचे कार्यकर्ते आहेत, आधीचे जे मंत्री संत्री आहेत, त्यांनी काय कार्य केले हे तुम्हाला सगळ्यांना माहितीच आहे. पण चेंज हवा आहे, म्हणूनच या बदलसाठी, या बदलासाठी, या बदल बदल होण्यासाठी आज महाराज आपल्या सेवेसाठी आहेत. मी अशी अपेक्षा करतो की तुमचा तुमच्या घरातला, तुमच्या तळागाळातला, तुमच्या हाकेला वो देणारा असा कार्यकर्ता आहे ते म्हणजे महाराज. यांना नक्कीच तुम्ही प्रचंड बहुमतांनी विजयी कराल हीच अपेक्षा आहे. धन्यवाद.